हदयविकाराच्या झटक्यानंतरही झंडा उंचा रहे हमारा ब्रीद पाळले. इंदूर येथे आयोजित केलेल्या एका योग कार्यक्रमात उपस्थितांच्या हृदयाचा ठोका चुकला. लष्करातील निवृत्त जवानाला सादरीकरणादरम्यानच हृदयविकाराचा तीव्र झटका आला. मात्र स्वतः जमिनीवर पडेपर्यंत त्याने हातातील राष्ट्रध्वज पकडून ठेवला. हा सादरीकरणाचाच भाग असल्याचा समज झालेल्या प्रेक्षकांना वस्तुस्थिती समजल्यावर धक्का बसला. निवृत्त जवानाच्या देशभक्तीमुळे वीर जवान तुझे सलाम अशी भावना त्यांच्यात निर्माण झाली. या घटनेचा व्हिडिओही व्हायरल झाला. बलविंदर सिंग छाबरा असं या निवृत्त जवानाचं नाव असून एका योग कार्यक्रमात मा तुझे सलाम या देशभक्तीपर गीतावर ते सादरीकरण करत होते. सादरीकरणावेळी हृदयविकाराच्या झटक्याने जागीच मृत्यू झाला. या गाण्यावर नृत्य करताना ते अचानक व्यासपीठावर कोसळले. मात्र अशा परिस्थितीतही त्यांनी हातातील राष्ट्रध्वज खाली पडू दिला नाही. हा सादरीकरणाचाच भाग असल्याचे प्रेक्षकांना वाटले. मात्र एक मिनिटानंतर बलविंदर सिंग न उठल्याने आयोजकांना शंका आली. त्यानंतर त्यांनी तपासले असता वस्तुस्थिती लक्षात आली.